नवीन नाशिकच्या इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1 जुना सिडको इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभामंडप तसंच जय बजरंग सभामंडप वडारवाडी या सभामंडपाच्या नागरिकांसाठी उभारण्यात येत असलेल्या सभामंडपाचं भूमिपूजन आमदार सीमाताई हिरे यांनी श्रीफळ वाढवून तसंच कुदळ मारून शुभारंभ केला. यावेळी नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून उत्साही वातावरणात भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजकांकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नागरिकांसाठी पोषक आणि सर्वसमावेशक वातावरण उपलब्ध करून देण्याच्या वचनबद्धतेच्या एका नवीन अध्यायाचा प्रारंभ करणाऱ्या या शुभकार्याचा भाग होणं हा एक सन्मान आहे. समाजाच्या गरजा आणि आकांक्षा पूर्ण करणं, त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याला चालना देणाऱ्या अनेक सेवा, मनोरंजनात्मक उपक्रम, आरोग्य आणि निरोगीपणा, विशेषतः समाजातील नागरिकांसाठी तयार करण्यात येत असलेल्या शैक्षणिक उपक्रमांसाठी हे सभामंडप केंद्र म्हणून काम करेल, असं प्रतिपादन आमदार सीमा हिरे यांनी यावेळी बोलताना केलं.
सगळ्यात जास्त निधी म्हणजे मतदारसंघात कुठेही नसेल दिला एवढा जास्त निधी प्रभाग क्रमांक 24 मध्ये दिलेला आहे. मग ज्येष्ठ नागरिक संघ असतील, व्यायामशाळा असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, सभामंडप असतील, खेळण्या असतील, जिम असतील, अशा अनेक विकास कामं प्रभाग 24 मध्ये केलेला आहे. हा प्रभाग सिडको असेल, गोविंदनगर असेल, असा मोठा परिसर या 24 मध्ये येत असतो आणि त्यामुळे आत्तापर्यंत अनेक विकास कामं आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आतापर्यंत आपण पार पाडलेली आहे. इथे गणेशोत्सव असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर अनेक कार्यक्रमांना मी इथे उपस्थित झालेली आहे आणि त्यावेळेला ह्या बऱ्याच वेळेला या वसाहतीत येत असताना आपल्या इथल्या अडचणी देखील बऱ्याच जणांनी सांगितलेल्या आहेत. आताच पाठक काकांनी आपल्याला सांगितलं की आपल्याला शिक्षणाचं महत्त्व किती आहे किंवा आपण प्रत्येकाने व्यसनमुक्त झाले पाहिजे, अशा खूप चांगल्या त्यांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि हे खरं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुठलंही शिक्षण न घेता त्यांनी काही डिग्री मिळवलेली होती, शिक्षण नव्हतं केलं, परंतु स्वतः फक्त त्यांनी पाट्या वाचायच्या आणि त्यांनी स्वतः अध्ययन करून शिकले आणि एवढे मोठे साहित्यिक, लेखक, पत्रकार आणि लोकशाहीर झाले. हे आपल्या सगळ्यांसमोर एक खूप चांगलं उदाहरण सगळ्यांसमोर आहे आणि त्यामुळे अशा थोर पुरुषांच्या विचारांवर आपण चालणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. ही मोठी वसाहत आहे आणि त्यामुळे समस्या देखील खूप आहेत. आत्ताही आल्यानंतर मला अंगणवाडीच्या एक ताई होत्या, त्यांनी बोलवलं. त्याचबरोबर इथे शौचालयांची अवस्था दाखवली, आतले रस्ते असतील, अशा अजूनही बरेच समस्या इथे सांगितल्या आहे. मगाच त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या व्यथा इथे मांडतो आहोत आणि खरं आहे, निश्चितच पुढील काळात अजूनही जास्तीत जास्त निधी जो आपल्याकरता देता येईल त्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न.
उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी आमदार सीमा हिरे यांचे आभार मानत राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक बंटी तिदमे, जगन अण्णा पाटील, रवी पाटील, अजिंक्य गीते, राजेंद्र जडे, राहुल गनोरे, उत्तम काळे, रोहन कानकाटे, आदित्य दोंदे, सुनील साखरे, कैलास चुंबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
1975 पासूनचे तिला न्याय आज मिळालेला आहे. कारण एवढे या ठिकाणी आमच्या सर्व समाजाच्या लोकांचे घरं आहेत, पण यांना लग्न करायचा जो विषय असतो त्यावेळेस त्यांना हळद असेल तर त्यावेळेस खूप छोटीशी गल्ली टाकता येत नाही, मंडप टाकता येत नाही, कुठलाही कार्यक्रम व्यवस्थितरित्या करता येत नाही. मागच्या 7-8 महिन्याआधी राजाभाऊ आडंगळे असतील, बाळूभाऊ आठवले या दोघांनी महेश भाऊ
आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या या सभा मंडपाचं, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वडार समाजाच्या त्या मित्रमंडळालाही त्या ठिकाणी सभागृह दिलेला आहे. अतिशय महत्वपूर्ण या आपण म्हणतो नेहमी स्लम सारख्या ठिकाणी कामकाज झालं पाहिजे, परंतु या ठिकाणी मागेही त्या मधल्या रस्त्याचं डांबरे आपला कॉन्क्रीट काम ताईंनी त्यांच्या निधीतून करत अशा अनेक कामं या भागात होत असतात, परंतु त्याचप्रमाणे ताईंनी अतिशय या छोटे छोटे कामां महत्वाची जी मोठी कामं आहेत ही आपण बोलत नाही. आता मागे तुम्ही बघितलं असेल, पोलीस स्टेशन, सातपूर पोलीस स्टेशन असेल, सातपूरचं बऱ्याच वर्षापासून रेंगाळलेलं ST bus स्थानकाचं काम होतं, तेही त्यांनी त्यांच्या याच्यावर खूप लोकांनी त्याच्यावर टीका केली होती, परंतु त्यांनी त्याच्यावर एकदम अतिशय महत्वपूर्ण वेळ देऊन आणि ते ST स्टँडचं काम त्यांनी त्यावेळेस केलेलं आहे.
तुम्ही मला दिलेला शब्द हा निश्चितपणे माझ्या समाजासमोर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही दिलेला शब्द तुम्ही मला पाळला. भाऊ, सगळ्या समाजाची एक मागणी होती या सभागृह मंडपाची खूप अत्यंत त्या आजूबाजूला 3 वस्त्या आहेत, या तिन्ही वस्त्यांना या सभा मंडपाची खूप गरज होती भाऊ. आणि त्यामधनं जे काही इथं कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आता एक सर्वांसमोर जी सूचना दिली त्या सूचनेचं 100% नाही 1,00,000% मी पालन करत भाऊ. आणि सर्वात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की जे काही सभामंडप इथे झाल्यानंतर जे सभामंडप जे चालवण्यासाठी जी सिस्टम इथे राहणार आहे ती इथल्या वस्तीची राहणार नाहीये भाऊ, ही तुम्हाला सांगतो. जी NGO registration असेल, संस्था असतील, ह्या आम्ही 10 रजिस्ट्रेशन संस्था इथे अगोदर बघणार आहोत आणि त्यातली जी समाजाला आणि बाकीच्या इथल्या सगळ्या नागरिकांना जी संस्था इथे व्यवस्थित वाटेल त्या संस्थेला आम्ही ती चावी इथे ती त्यांना देणार आहोत.
तसंच राजू आडांगळे, राजू आठवले, लखन सावंत, अरुण आठवले, विकी शेळके, अक्षय आठवले, गणेश कापसे, राहुल चंद्रशेखर, सुभाष शेजवळ आदी पदाधिकारी तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Aher, news today, Nashik.